नमस्कार, शुभ सकाळ. Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एकोणीस जून सकाळी सहा वाजता उजनीची पाणी पातळी वजा सेहेचाळीस पॉईंट एकाहत्तर टक्के इतकी झाली आहे. ती काल वजा सत्तेचाळीस पॉईंट छप्पन्न टक्के इतकी होती. आज सकाळी सहा वाजता दौंडचा विसर्ग तीन हजार एकशे पंच्याहत्तर क्युसेसने उजनीमध्ये येतो आहे. तो काल तीन हजार चारशे बहात्तर क्युसेस होता. साधारण तीनशे क्युसेसनं विसर्ग कमी झाला आहे, कारण उजनी परिसरामध्ये गेल्या चोवीस तासामध्ये पावसाची नोंद झालेली नाही आणि त्यामुळे दौंडचा विसर्ग कमी होतोय. तर उजनीचा एकूण पाणीसाठा अडतीस पॉईंट त्रेसष्ट टी एम सी इतका झाला असून अजूनही उजनी धरण मायनसमधून प्लसमध्ये येण्यासाठी पंचवीस टी एम सी पाण्याची गरज आहे. उजनीमध्ये सात जूनला पाणीसाठा स्थिर होता. आठ जूनपासून उजनीचा पाणीसाठा वाढायला सुरुवात झाल्यानंतर आतापर्यंत तेरा पॉईंट अठ्ठावीस टक्के इतका पाणीसाठा उजनीमध्ये वाढला आहे. मात्र अजूनही उजनी मायनसमधून प्लसमध्ये येण्यासाठी जोरदार पावसाची आवश्यकता आहे. तर उजनीच्या वरील धरणांमध्ये खिरेश्वरला दहा मिलीमीटर पाऊस झाला आहे. भीमाशंकरला पावसाची नोंद झालेली नाही. तर मावळ तालुक्यातील खंडाळ्याला एकतीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. खेड तालुक्यातील भामा आसखेड धरणाचं पाणलोट क्षेत्र वहिरम येथे एकोणीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. मावळ तालुक्यातील पवना डॅम परिसरामध्ये अठरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मावळ तालुक्यातील कोल्हे या ठिकाणी सत्तावीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. तर मावळ तालुका मुळशी येथील कुंभेरीला पंचेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. देवडी कॅम्पला चौतीस मिलीमीटर, शिरकोलीला तेरा मिलीमीटर, पळसदेवला एक मिलीमीटर, करमाळ्याला एक मिलीमीटर, माढ्याला सहा मिलीमीटर, गिसारला सत्तावीस मिलीमीटर, शिरगावला सोळा मिलीमीटर, शिरवलीला चोवीस मिलीमीटर तर शिरदोशीला अकरा मिलीमीटर, नीरा देवधरला अकरा मिलीमीटर पाऊस झालेला आहे.